सर्वांना नमस्कार. Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, इयत्ता 7वी प्रथम घटक चाचणी कृतीपत्रिका, विषय इतिहास व नागरिकशास्त्र. 7वीची आपण जी प्रश्नपत्रिका बघणार आहोत ही प्रश्नपत्रिका संपूर्ण अध्ययन निष्पत्तीवर तयार करण्यात आलेली आहे. वेळ 1 तास, एकूण गुणे 20, 20 गुणांची ही जी चाचणी तयार करण्यात आलेली आहे मित्रांनो, ही चाचणी आपल्या सरावासाठी तयार करण्यात आलेली. इतिहास 12 मार्क आणि नागरिकशास्त्र 8 मार्क या पद्धतीने विभागणी करण्यात आली. आपण बघूया. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. प्रश्न पहिला अ आहे, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून लिहा. 2 मार्कासाठी वस्तू आणि वास्तू किंवा त्यांचे अवशेष यांना इतिहासाची डॅश डॅश साधने म्हणतात. लिखित, मौखिक, भौतिक, दृकश्राव्य. तर उत्तराचा पर्याय भौतिक. त्यानंतर डॅश डॅश म्हणजे दगडावर किंवा भिंतीवर कोरलेले लेख. तर त्याचा उत्तराचा पर्याय ताम्रपट, शिलालेख, कर्जपत्रे, सॉरी भुर्जपत्रे आणि आज्ञापत्रे. तर शिलालेख ब उत्तराचा पर्याय त्याचा. त्यानंतर खालील प्रश्नांची उत्तरे एका वाक्यातल्या 2 मार्कासाठी आहे. शीख धर्माचे पहिले गुरु कोण आणि सुफी हा कोणत्या धर्मातील पंथ आहे? तर शीख धर्मातील पहिले गुरु गुरु नानक होय आणि सुफी हा इस्लाम धर्मातील पंथ आहे. त्यानंतर टिपाल्या 4 मार्कासाठी राणी दुर्गावती. चंदेल राजपुतांच्या घराण्यात जन्मलेली दुर्गावती लग्नानंतर गोंडवांची राणी झाली. तिने उत्तम रीतीने राज्यकारभार केला. मध्ययुगीन इतिहासामध्ये गोंडवांची राणी दुर्गावती हिने मुघलाविरुद्ध दिलेला लढा महत्त्वाचा आहे. दुर्गावतीने पतीच्या मृत्यूनंतर अकबराविरुद्ध लढताना प्राणार्पण केले, परंतु शरणागती पत्कारली नाही. राणी दुर्गावती बाबतीत एवढं लिहिता येईल आपल्या टिपाल्यामध्ये. आणि संत कबीर, संत कबीर हे भक्ती चळवळीत एक विख्यात संत होते. त्यांनी तीर्थक्षेत्रे, व्रते, मूर्तीपूजा यांना महत्त्व दिले नाही. सत्यालाच ईश्वर मानले. सर्व मानव एक आहे अशी शिकवण संत कबीरांनी दिली. जातीभेद, पंथभेद, धर्मभेद मानले नाहीत. त्यांना हिंदू मुस्लिमांचे ऐक्य साधायचे होते. त्यांनी हिंदू आणि मुस्लिम अशा दोन्ही धर्मातील कट्टर लोकांना कडक शब्दात फटकारले. पुढचा आहे मित्रांनो 4 गुणांसाठी पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. दक्षिण भारतात हरिहर मूर्ती मोठ्या प्रमाणावर का निर्माण झाल्या? कारण लिहायचंय. दक्षिण भारतात हरिहर मूर्ती मोठ्या प्रमाणावर का निर्माण झाल्या? त्याचं कारण आहे, दक्षिण भारतात नायनार आणि आळवार या भक्ती चळवळी उदयास आल्या. नायनार हे शिवभक्त तर आळवार हे विष्णुभक्त होते. शिव आणि विष्णू एकच आहेत असे मानून त्यांच्यामध्ये समन्वय करण्याचे प्रयत्न झाले. अर्धा भाग विष्णूचा आणि अर्धा भाग शिवाचा दाखवून हरिहर स्वरूपातील मूर्ती मोठ्या प्रमाणात निर्माण करण्यात आल्या.
पुढचं आहे, संत कबीर हे भक्ती चळवळीतील विख्यात संत म्हणून उदयाला आले. काय कारण आहे याचं? तर त्याचं कारण असं थोडक्यात सांगता येईल आपल्याला. उत्तर भारतात संत रामानंद यांनी भक्तीचे महत्त्व सांगितले. संत कबीर हे भक्ती चळवळीत एक विख्यात संत होत. त्यांनी तीर्थक्षेत्रे, व्रते, मूर्तीपूजा यांना महत्त्व दिले नाही. सत्यालाच ईश्वर मानले. सर्व मानव एक आहेत अशी शिकवण दिली. जातीभेद, पंथभेद, धर्मभेद मानले नाहीत. त्यांना हिंदू मुस्लिमांचे ऐक्य साधायचे होते. त्यांनी हिंदू आणि मुस्लिम अशा दोन्ही धर्मातील कट्टर लोकांना कडक शब्दात फटकारले. त्यानंतर नागरिकशास्त्र 8 मार्कासाठी आहे. दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडा. 2 मार्कासाठी रिकाम्या जागा. खालीलपैकी डॅश डॅश हे संविधान सभेचे सदस्य नव्हते. महात्मा गांधी, मौलाना आझाद, राजकुमारी अमृत कौर की हंसाबेन मेहता? तर महात्मा गांधी हे मित्रांनो संविधान सभेचे सदस्य नव्हते. त्यानंतर मसुदा समितीचे अध्यक्ष डॅश डॅश होते. डॉक्टर राजेंद्र प्रसाद, सरदार वल्लभभाई पटेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जे.बी. कृपलानी? तर मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 4 मार्कासाठी पुढील विधान आणि सकारण स्पष्ट करा. देशाच्या राज्यकारभारात समाविष्ट असणाऱ्या बाबी. देशाच्या राज्यकारभारात समाविष्ट असणाऱ्या बाबी त्या खालीलप्रमाणे थोडक्यात सांगता येतील आपल्याला. देशाच्या सीमारेषेचे संरक्षण करणे, परकीय आक्रमणापासून जनतेचे रक्षण करणे, दारिद्र्य निर्मूलन, रोजगार निर्मिती, शिक्षण व आरोग्य सेवा, उद्योग व्यवसायांना प्रोत्साहन, दुर्बल घटकांचे संरक्षण, महिला, बालके व आदिवासींच्या प्रगतीसाठी उपाययोजना इत्यादी अनेक विषयाबाबत शासनाला कायदे करावे लागतात. या बाबी यामध्ये समाविष्ट आहे. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतात. तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. त्यांनी विविध देशामध्ये संविधानाचा अभ्यास करून, चिंतन करून संविधान मसुदा तयार केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेला संविधानाचा मसुदा संविधान सभेपुढे मांडण्यात आला. संविधान सभेने विचारलेल्या प्रश्नांना उत्तरे देण्याचे तसेच संविधान सभेच्या सूचनेनुसार मूल मसुद्यात फेरबदल करण्याचे, प्रत्येक तरतूद निर्दोष करण्याचे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. भारताच्या संविधान निर्मितीत या योगदानामुळे त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार असे म्हणतात. तुमचे मत लिहा. 2 मार्कासाठी संविधान तरतुदीनुसार राज्यकारभार करण्याचे फायदे तुमच्या शब्दात लिहायचे, स्वमत लिहायचे मित्रांनो. आता तुम्ही जे अनुभवलं, जे काही तुम्हाला उत्तर लिहाल ते इथं बरोबर असेल. काय फायदे आहे संविधानानुसार जर राज्यकारभार केला तर? संविधानानुसार राज्यकारभार करण्याचे फायदे: शासनाला नियमाच्या चौकटीत राहून राज्यकारभार करावा लागतो. शासनास मिळालेला अधिकार किंवा सत्तेचा दुरुपयोग करता येत नाही. संविधानात नागरिकांचे हक्क व त्यांच्या स्वातंत्र्याचा उल्लेख असतो. शासनाला ते हक्क हिरवून घेता येत नाहीत, म्हणून नागरिकांचे हक्क स्वातंत्र्य सुरक्षित राहते आणि नागरिकांच्या कर्तव्याचा उल्लेख संविधानात असल्याने नागरिकांची जबाबदारी निश्चित होते. या पद्धतीने मित्रांनो आपल्याला थोडक्यात 20 मार्काचा इतिहास आणि नागरिकशास्त्राचा पेपर सांगता येईल. आपल्याला सरावासाठी हा देण्यात आलेला आहे. इतर विषयाच्या प्रश्नपत्रिका या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पहा. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.